Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.
दुचाकीच्या धडकेत एकाचा मृत्यू. खटाव तालुक्यातील पुसेसावळी येथे रहिमतपूर ते पुसेसावळी जाणाऱ्या मार्गाने घराकडे चालत येत असलेल्या पादचाऱ्याला दुचाकीने धडक दिल्याने एक जण गंभीर जखमी झाले होते. मात्र सातारा येथे उपचारादरम्यान त्यांचा बुधवार दिनांक 11 रोजी मृत्यू झाला. हा अपघात शुक्रवार दिनांक 6 रोजी रात्री 9च्या सुमारास झाला होता. सय्यद अब्दुल बागवान वय वर्ष 69, राहणार पुसेसावळी असे ठार झालेल्याचे नाव आहे. याबाबत माहिती अशी की, सय्यद बागवान हे शुक्रवारी रहिमतपूर ते पुसेसावळी जाणाऱ्या रोडने घराकडे चालत येत होते. यावेळी आर्यन अशोक सौदे वय वर्ष 22, राहणार डफळापूर, तालुका जत, जिल्हा सांगली याच्या इलेक्ट्रिक स्कूटरने MH 10 EM 4002 जोरदार धडक दिल्याने डोक्यास व डाव्या पायास गंभीर दुखापत झाल्यामुळे त्यांना उपचारासाठी सातारा येथील दवाखान्यामध्ये दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. तरी अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक ए. एम. मते यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार एस. एन. बुधे व पोलीस नाईक आर. एस. सरतापे करीत आहेत. प्रतिनिधी राजू पिसाळ, पुसेसावळी.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.